मॉर्निंग, शुभ प्रभात मंडळी. तर बघा, सकाळ सकाळी आवरून मी एक्सरसाइज वगैरे करून आलेलो आहे. तर नाश्ता पण केलेला आहे आता. तर मी आता चाललेलो आहे आरवीला स्कूलला सोडायला. तर बाय बाय. चला चला सुरू. हा, गुड बाय. चला मंडळी, आरवीला मी स्कूलला सोडून आलेलो आहे. भैयाला थोडंसं झोका खेळूया म्हणलं. अजून फास्ट देऊ देऊ का? चला देतो. ये यस, बस. मंडळी, भैया दमलेला आहे झोका खेळून. आता आम्ही चाललेलो आहे घरी. गेली तिथे स्कूलला, ती गेली स्कूलला. चला मंडळी, बघा, आरवी गेल्यानंतर भैया रिलॅक्स आणि शांत राहतो, कारण आरवी जाते. बघा, आता आमचा भैया जो आहे तो झोपलेला आहे. छोटा असल्यामुळे झोपतो लगेच. मंडळी, भैया झोपल्यामुळे मी आता आरवीला आणायला चाललेलो आहे. कायम माझ्यासोबत भैया येतो, पण भैया झोपल्यामुळं मी एकटाच जाणार आहे. आता आरवीला मी पिल्लू आलेला आहे स्कूलमधून. काय केलं स्कूलमध्ये पिल्लू? काय काय केलं? अरे बापरे, आपलं विसरलं की रे, दूध आणायचं विसरलं आपल्याला. आता परत जायला लागेल.
परत
माझ्या लक्षात आत्ता आलं. आता आपण घरी जाऊया, तुझी सॅक ठेवूया आणि परत जाऊया दुकानला. येणार का? चला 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 चला, घरी जाऊन लगेच. तर इव्हिनिंगचं टायमिंग आहे. तर आरवी भैयासाठी मी सायकल घेऊन चाललेलो आहे. म्हणजे सायकलची प्रॅक्टिस आत्ता आत्ता आरवी सायकल शिकले आणि भैया स्कूटर शिकलेला आहे. तर त्यांना थोडंसं बाहेर म्हणजे जे एरिया आहे बाहेरचा, तर तिथं आम्ही जाणार आहोत सायकल खेळायला. तर आता थोड्याच वेळामध्ये आम्ही निघणार आहोत. लवकर लवकर या. हे आरवी, चला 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 चला. खाली गेल्यावर खाली गेल्यावर आरवी थांब. खाली गेल्यावर चालवायची, इथं नाही चालवायची. ओके, चला आता जायचं खाली. जा जा लवकर भैया, खाली जा, खाली जा लवकर. ए, ए, ए.
रात गेल्या.
या लवकर. कोण पहिला येते बघू.
खेळते का मुलं? भैयो, चला आता वरती जाऊ. बास, दम भरला की. चला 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 भैया, चला आता भरपूर झाली प्रॅक्टिस, आता उद्या. तर मंडळी, भैयाला मी सकाळी अ, झोक्यावरती खेळवलेलं, तर आरवीनं चुकून मोबाईलमध्ये व्हिडिओ बघितला त्याचा केलेला. तर आरवी मला म्हणायला लागले की मला पण झोक्यामध्ये खेळायचं आहे पप्पा, तर आपण जाऊया म्हणजे जाऊयाच. तर इतका हट्ट केला ना, तर आता आम्ही काय करायला लागलोय, आता आम्ही परत चाललेलो आहे झोका खेळायला आरवीसाठी. एक पंधरा वीस मिनिटं झोका खेळून आम्ही येणार आहोत.
काय?
कसं आहे, पकडत नसते मी. ये.
मोठी माणसं तर राहण्याची मोठी माणसं परतच नाही काय?
मंडळी बघा, मी सहजच व्हिडिओ बघत होतो, मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत बसलेलो आणि आरवीने भैयाचा व्हिडिओ बघितलेला की पप्पा तुम्ही स कारण भैयाच्या शर्ट आणि पॅन्टवरनं ओळखलेलं आरवीनं की बाबा आजच आम्ही झोका खेळून आलेलो आहे, तर मला स्कूलला सोडून तुम्ही झोका खेळत बसलेला. तर त्याच्यामुळं आरवी मला इतका हट्ट केला की मला यावंच लागलेलं आहे.
बास का? फास्ट देऊ अजून.
अजून फास्ट ये, अजून फास्ट देऊ का अजून? ये अजून. तर मंडळी, शुभ सायंकाळ. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कमेंट करा तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात.